समाजसेवेमुळे जनसामान्यांचा लाडका लोकसेवक झाला आहे महादेव दंदी. आता मनपा सभागृहात नगरसेवक म्हणून जाण्याची त्यांना मिळाली पाहिजे संधी, अशा शुभेच्छा सर्वपक्षीय दिग्गज मान्यवर नेत्यांनी केशवनगर येथे आरपीआय हडपसर विधानसभा अध्यक्ष महादेव दंदी यांच्या मोठ्या जल्लोषात पार पडलेल्या अभिष्टचिंतन सोहळ्यात व्यक्त केल्या. महादेव दंदी यांच्या वाढदिवसानिमित्त आपलं घरटं प्रकल्पातील बालकांना शालेय साहित्य खाऊ वाटप आरपीआय पुणे शहर नेत्यांच्या उपस्थितीमध्ये झाले. सायंकाळी केशवनगरमधील बुद्ध विहारामध्ये भव्य अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन केले होते. यावेळी माजी आमदार महादेवांना बाबर, आरपीआय पुणे शहर माजी अध्यक्ष संजय सोनवणे, शहर अध्यक्ष शैलेंद्र चव्हाण, आपचे पुणे अध्यक्ष धनंजय बेनकर, नगरसेविका पूजा कोदरे, पंचायत समिती सदस्य जितीन कांबळे, राष्ट्रवादीचे नेते सोमनाथ आप्पा शिंदे, माजी सरपंच संदीप लोणकर, समीर कोदरे, आरपीआय नेते रामभाऊ कर्वे, यादव हरणे, महादेव कांबळे, मोहन जगताप, अशोक शिरोळे, भगवान गायकवाड, रमेश तेलवडे, बाळासाहेब शेलार, शांतीनाथ चव्हाण, संदीप धांडोरे, संतोष खरात, सुखदेव गायकवाड, विशाल धावारे, राजू गायकवाड, आशिष अल्लाट, संजय पट्टणपल्लू, इम्तियाज मेमन, काँग्रेस नेते रमेश राऊत, युवा नेते मयूर खलसे, सागर भंडारी, मयूर विरकर, योगेश वानखेडे, महिला नेत्या मिनाज मेमन, मीना गालटे, सूरज जाधव, राहिजकर सर, शक्तिप्रधान, अनिल लोणकर, साहेबराव लोणकर, शिवसेना नेते विकी माने, अमर घुले, पंकज कोदरे, देवा भाट, विक्रम लोणकर, दिलीप व्यवहारे, सागर जगताप, दिलीप दाहिंजे, किशोर समिंदर, राजश्री माने, निशिगंधा थोरात आदी मान्यवर, लिंगायत समाज, भंडारी समाज, ज्येष्ठ नागरिक संघ, अशोक विचार मंच, बुद्ध विहार सदस्य, केशवनगर वासीय युवक महिला यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून महादेव दंदी यांचे अभिष्ट चिंतन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिष्ट चिंतन सोहळ्यास सुरुवात झाली. यावेळी स्नेहभोजनाचे आयोजन युवा नेते सूरज दंदी मित्र परिवाराने केले होते. अभिष्ट चिंतन सोहळा यशस्वी होण्यासाठी महादेव दंदी मित्र परिवाराने परिश्रम घेतले. पाहूया हा वृत्तांत.
आरपीआयशी त्यांची जरी नाळ जुळलेली असली तरी इतर पक्षाचे सुद्धा जतीन भाऊ किंवा विक्रमजी यांचे फार संबंध त्यांनी चांगले ठेवले आणि त्यातनं आज भरपूर लोकांनी मला मागाशी सांगितलं की त्यांच्या कामाची पावती आहे.
त्यांच्या पूर्ण इच्छा पूर्ण होत त्यांना सामाजिक कार्यात ते असतातच पुढे, त्यांच्या सामाजिक आणि राजकीय कार्यासाठी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देते. आमच्या वहिनींनाही शुभेच्छा देते. Wish you many many happy returns of the day from Kodre family and Mundhwa Keshavnagar ग्रामस्थ.
तिकिटाची अपेक्षा आहे आणि ते आम्ही पूर्ण करणार आहे. आम्ही त्यांना मागच्या वर्षी सांगितलं होतं, मागच्या वर्षी या ठिकाणी भाषण करताना मी सांगितलं होतं की काही जरी झालं तरी महादेव दंदींना मी या ठिकाणी तिकीट देणार म्हणजे देणार, मी माझी पूर्ण ताकद लावणार.
एक अतिशय चांगली संधी मागच्या काळामध्ये जी थोडक्यात संधी त्यांची हुकली होती 5-6 मतांनी, ती नक्कीच पुढच्या काळामध्ये आमच्या सर्वांच्या सहकार्याने आणि मागच्या काळामध्ये ज्या काही चुका झाल्या असतील सर्वांच्या, त्या सर्व चुका सर्व कार्यकर्ते दुरुस्त करतील आणि मला खात्री आहे की भविष्यामध्ये त्यांना या परिसरात गोरगरिबांसाठी, समाजासाठी सेवा करण्यासाठी त्यांना लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना भविष्यामध्ये नक्कीच संधी मिळू शकते.
की गेल्या वेळी त्यांची संधी हुकली होती, पण यावेळी त्यांना नक्कीच संधी मिळेल. पण मला असं वाटत नाहीये, कारण की ते आताच नगरसेवक असल्यासारखंच वागतायत, कारण सेवक आहे, जनतेचा सेवकच आहे ना माणूस तो, त्याच्यामुळे त्याला पदाची अपेक्षा नाहीये, काही नाहीये. पद ही चालून येतील जातील सुद्धा, पण असा माणूस निर्माण होणं हे समाजासाठी फार महत्वाचं आहे.
रिपब्लिकन पक्षाचे हडपसरचे महादेवजी दंदी परत एकदा दिली त्यांना पक्ष संधी, तर सर्वांना सोबत घेऊन चालतात महादेव दंदी. असे आमच्या लाडक्या मित्राला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्यांचे लक्ष आमच्यावरती असावं हीच आमची इच्छा, कारण महादेव दंदी आहे आंबेडकरी चळवळीचा एक बच्चा. आमच्या महादेव दंदीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आज हा वाढदिवस दंदी साहेबांनी एक अध्यक्ष म्हणून केलेला आहे, पण पुढचा वाढदिवस हा नगरसेवक म्हणून त्यांचा झाला पाहिजे असं मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि दंदी साहेब, खरंच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये आपण काम करत असताना, समाजाला न्याय देत असताना, आपण आपल्या भागामध्ये, मतदारसंघामध्ये अनेकांना गोरगरीब दीन दलितांना न्याय देण्याचं हे तुम्ही काम केलेलं आहे. हे काम करत असताना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया 100% तुमच्या या कामाची दखल घेऊन येणाऱ्या इलेक्शनमध्ये 100% तुम्हाला न्याय देणार आहे. ती तयारी आजच मला अशी दिसून आलेली आहे. आणि हा जो लोकांचा जनसमुदाय, हा जो आपला संपर्क बघून खरंच वाटतं की येणारा वाढदिवस हा तुमचा नगरसेवक च्या रूपात होणार आहे.
जे आपल्याला मागून मिळत नाही त्याचे भांडण करावं लागतं, ते भांडण करून म्हणजे दंदी साहेबांनी जे आंदोलन केले, आंदोलन असे छोटे मोठे नाही केले, मोठे आंदोलन केले आणि त्या सर्वसामान्य लोकांचे प्रश्न त्यांनी मार्गी लावलेले. आणि दंदी साहेबांच्या मनातली इच्छा आकांक्षा जी आहे येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये त्यांची जी इच्छा आहे की भावी नगरसेवक म्हणून त्यांना आम्ही शुभेच्छा देतो.